नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण एक भाषिक उपक्रम शिकणार आहोत. कसला उपक्रम? भाषिक उपक्रम. म्हणजे आपल्याला मी इथं भाषेचे दोन उपक्रम देणार आहे, ते तुम्हाला तयार करायचे आहे. बघा, इकडे लक्ष द्या. बघा, या भाषिक उपक्रमाचं मी थोडक्यात माहिती सांगते तुम्हाला. भाषिक उपक्रमामुळे तुमची शब्दसंपत्ती वाढते आणि तुमच्या बुद्धीला चालना मिळते. लक्षात आलं? इथं काही मी तुम्हाला शब्द देणार आहे, त्या शब्दाला कार लावून तुम्हाला तयार करायचं. काय? कार हा शब्द काय लावायचंय? कार. आणि इकडं दार. असे शब्द आपल्याला इथं तयार करायचे. आता उदाहरणार्थ काय, ह्याला काय शब्द होता? चित्र. आणि ह्याला काय लावला? काय तयार झाला?
चित्रकार.
चित्रकार. सांगा असे.
शिल्पकार.
हा, शिल्पकार. सांगा परत.
चित्रकार.
शिल्पकार, व्हेरी गुड. चितकार. बघा, हा सांगा.
सरकार.
सरकार, बरोबर आहे. बघा, म्हणजे काय झालं? विचाराला चालना मिळाली, तुमच्या बुद्धीला चालना मिळाली. सरकार. कलाकार, बरोबर आहे, कलाकार. हा सांगा. गुणाकार, बरोबर, व्हेरी गुड. हा, भागाकार, छान. हा, भागाकार. सांगा आणखी खूप शब्द आहेत, विचार करायचा आपल्याला. नाटककार. काय?
नाटकार.
नाटककार. नकला करतो तो नकलाकार.
कलाकार. देवकार. टीचर देवता.
काय?
देवकार.
देवकार म्हणजे काय? अर्थपूर्ण शब्द असला पाहिजे. सांगा आणखी. नकार. नकार. सांगा आणखी. होकार.
हा, होकार, बरोबर, व्हेरी गुड.
सत्कार.
हा, सत्कार.
गाडी.
हा, नंतर सांगा हाहाकार. हाहाकार म्हणजे खूप जर गोंधळ असला किंवा खूप मोठं युद्ध चालू झालं त्याला म्हणतात हाहाकार. अन्याय जुलूम खूप जर झाला तर हाहाकार. हा, सांगा.
भिकारी.
जय जयकार, बरोबर आहे. काय झालं?
जय जयकार.
जय जयकार. बघा कसं माइंड चाललं. हे सगळे शब्द कोण सांगितले? तुम्ही सांगितले, मी नाही.
भिकार.
हा,
भिकार. भिकार.
काय
भिकार.
भूतकाळ?
भिकार.
हा, विकार नसते, अर्थपूर्ण शब्द असला पाहिजे.
भिकार म्हणजे भिकार.
हा,
ओंकार. ओंकार. ओंकार.
हुंकार. ओंकार तो वेगळा शब्द झाला.
ओंकार.
हुंकार जो असा आपण रडताना टाकतो आहे की नाही, हुंकार, हुंकार, ओंकार. सांगा आणखीन बघा, ह्याला म्हणायचं भाषेचे उपक्रम. बघा हे सर्व शब्द तुम्ही सांगितले, हे सर्व शब्द तुम्ही सांगितले, तुमच्या डोक्यातले आहेत, माझ्या डोक्यातले आहेत का? अजिबात नाही, मी काही सांगितलेलं नाही. हा, सांगा आणखी. तर असे शब्द म्हणजे आपण जर खूप विचार केला तर आणखीन आपल्याला असे शब्द मिळतात, किंवा आपल्या वाचनामध्ये जर असे शब्द आले तर ते काय करायचे, नोट करून ठेवायचे. कारण याच्या सगळ्यात शेवटी काय लागले?
कार.
कार, कार, कार.
उपकार. उपकार.
उपकार, बरोबर आहे, उपकार.
कार.
आपण म्हणतो काय उपकार आहे, हा उपकार, व्हेरी गुड. हा बघा, तर या पद्धतीनं असे शब्द तुम्हाला जास्तीत जास्त काय करायचे आहेत, लिहून आणायचे आहेत.
शावकार.
सावकार, बरोबर आहे,
शावकार.
सावकार. बघा एक एक आठवायला लागले. हा
टीचर शावकार. शावकार. शावकार.
झालं ना, लिहिलं की सावकार. हा आलं लक्षात, समजलं हा उपक्रम. आता नंतरचे जे शब्द आहेत ते आपल्याला दार लावून लिहायचे. ओके, तर हे सगळे शब्द तुम्ही घरून लिहून आणा. Okay, thank you.
कित कित.